श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. कालनिर्णयाच्या अनेक अंगांपैकी दोन मोठ्या प्रमाणावर वापरली जाणारी अंग म्हणजे दशा वापरून केलेला कालनिर्णय आणि ग्रहांचं गोचर भ्रमण वापरून केलेला कालनिर्णय. दशा आणि गोचर या दोघांची सांगड घालून कित्येकदा अत्यंत सटीक कालनिर्णय कुंडलीवरनं ज्योतिषशास्त्राच्या आधारे आपल्याला करता येतो. यापैकी 2-1 महिन्यांचे एकूण 8 लेक्चर्स असलेले दशावर्ग आमचे नुकतेच संपले आणि त्याला उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांकडून अत्यंत सकारात्मक फीडबॅक आम्हाला आला. मुख्य म्हणजे तेव्हापासून अनेकांची आग्रही मागणी आहे की गोचर या विषयावर सुद्धा वर्ग घ्यावेत. दशा हा एक भाग काही प्रमाणात शिकल्यानंतर गोचर या विषयावर अधिक विस्तृत, अधिक व्यापक स्वरूपाचे वर्ग घ्यावे अशी माझीही इच्छा होती. त्यामुळे गोचर, फलित आणि कालनिर्णय या स्वरूपाचे आमचे नवे वर्ग आता सुरू होत आहेत. 7 डिसेंबर 2025 रविवारी सकाळी 10:30 ते 12:30, म्हणजे साधारणतः कमीत कमी 2 तास अशा पद्धतीनं एकूण 4 महिन्यांचे हे वर्ग असतील. म्हणजे सबंध 4 महिने गोचर, त्यावरून फलित ओळखणं आणि कालनिर्णय करणं आणि त्यातले अनेक कंगोरे उलगडणारे, अधिक विस्ताराने उलगडणारे असे हे वर्ग असतील. एकंदरीत या 4 महिन्यात हा एकच विषय खूप वेगवेगळ्या प्रकारांनी शिकल्यामुळे, वेगवेगळ्या टँजंट्सना स्पर्श करत शिकल्यामुळे तुम्हाला निश्चितपणे अनेक गोष्टी प्राप्त होतील हे नक्की. याचा एक ओव्हरऑल सिलेबस काय असेल ते मी तुमच्यापुढे मांडतो की गोचर या विषयावर जे महत्वाचे नियम आहेत की जे उत्तम ज्योतिषाला माहिती असायलाच हवेत, त्यामागची भूमिका ही जाणलेली असायलाच हवी आणि त्यांचा वापरही करता यायला हवा. त्या नियमांवर सविस्तर विश्लेषण अर्थातच आपण करू. आपलं विवरण हे नेहमी अगदी मुळापासून असतं हे तुमच्यापैकी बहुतेकांना ठाऊक आहे. नंतर सगळ्या ग्रहांची 12ही स्थानांमधनं जी भ्रमणं होतात त्याचे विविधांगी परिणाम कसे होतील हे सूत्रांपासून आपण शिकणार आहोत, उलगडा त्याचा करणार आहोत. त्याचप्रमाणे जन्मकुंडलीतनं ग्रह ज्यावेळेला गोचरीने जात असतात तेव्हा ते मूळ ग्रहावरनं जातात, त्या इतर ग्रहांवरनं होणारी त्यांची भ्रमणं कसे परिणाम करू शकतात हे परिणाम ओळखणं आपण शिकणार आहोत.
जेव्हा गोचरीने ग्रह जात असतात तेव्हा गोचरीत त्यांचे एकमेकांशी ग्रहयोग होत असतात. त्याचप्रमाणे मूळ जन्मकुंडलीत असलेल्या एखाद्या ग्रहाशी त्यांचे अंशात्मक योग बनत असतात. तर या ग्रहयोगांचा अंदाज कसा बांधायचा, त्यांचं महत्त्व काय, ते किती इम्पॅक्ट करतात हे आपण पाहणार आहोत. आता गोचर म्हटलं की दर महिन्याला होणारी पौर्णिमा, दर महिन्याला होणारी अमावास्या ही कुंडलीतल्या एखाद्या स्थानी होत असते, एखाद्या बिंदूवर होत असते. त्यांचे परिणाम ओळखता येणं हे अत्यंतिक गरजेचं असतं, ते आपण शिकणार आहोत. त्याचप्रमाणे दर 6-6 महिन्यांनी होणारी सूर्यग्रहणं आणि चंद्रग्रहणं ही अतीव महत्वाची असतात, त्यांचे परिणाम आपण शिकणार आहोत. गोचर हा विषय आला की साडेसाती येते, त्या अनुषंगाने अडीचकी, कंटकशनी हे प्रकार येतात जे प्रेडिक्टिव्ह ॲस्ट्रॉलॉजीच्या दृष्टीने अत्यंतिक महत्वाचे आहेतच, त्यावर आपण उहापोह करणार आहोत. बऱ्याचदा ऑपरेशन करायचं आहे, दिवस कसा निवडावा, किंवा अमुक एक गोष्ट करायची आहे तर दिवस कसा निवडावा, हे जनरल मुहूर्तापेक्षा त्या व्यक्तीच्या कुंडलीनुसार ठरवता येणं हे गरजेचं असतं. हा सुद्धा एका कॉन्टेक्स्टमध्ये गोचरीचा भाग राहतो की डॉक्टरांनी पुढच्या 10 दिवसात ऑपरेशन करण्यासाठी सांगितलेलं आहे तर कुठला दिवस निवडावा, हे कसं ओळखावं, हे विषय आणि अर्थातच कालनिर्णय की मग संतती होण्यासाठी गोचर भ्रमणाचा विचार कसा करता येतो की संतती कधी होईल, विवाह कधी होईल, नोकरी कधी लागेल, परदेशगमन कधी होईल, वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे एकंदरीत कालनिर्णयाच्या अनुषंगाने गोचरीचे नियम हे सारं आणि अर्थात इतरही अनुषंगिक विषय, उदाहरणार्थ नक्षत्र गोचर आहे किंवा इतर गोचरीचे पैलू आहेत की ज्याबद्दल काही समज असतात, काही गैरसमज असतात, या सगळ्यांवर आपण दीर्घ आणि विस्तृत विवेचनाच्या आधारे उलगडा ह्या 2-4 महिन्यांच्या लेक्चर्समध्ये आपण करणार आहोत. अर्थातच आपल्या क्लासचं एक वैशिष्ट्य असल्याप्रमाणे भरपूर कुंडल्या आपण सोडवून घेतो, होमवर्कसाठी सुद्धा देतो. तर या वर्गांचा वापर आपण अधिकाधिक करा, कारण हे वर्ग वन टाइम असणार आहेत, हे वर्ग वारंवार होणार नाहीत. आपले उपायांचे वर्ग झाले, त्यानंतर बऱ्याच जणांनी ते अटेंड न केल्यामुळे इतरांकडनं अर्थातच फीडबॅक ऐकले असतील की उपाय कसे फळतात, उपाय यांचा अनुभव येतो, त्यामुळे ते वर्ग करू शकलो नाही अशी खंत असलेले मेसेजेस माझ्याकडे कितीतरी आहेत. सेम वे दशावर्ग करायला जमले नाहीत, ती चूक झाली हे सांगणारे सुद्धा मेसेज आहेत. तर त्यामुळे आता गोचरीचे हे वर्ग तुम्ही मिस करू नका, कारण एकाच ह्या विषयावर इतके विस्तृत वर्ग जनरली कुठे होताना दिसत नाहीत. आणि हेतूही तोच आहे की अधिकाधिक वेगवेगळ्या बाजूंनी किमान पक्षी तुम्हाला विचार करता येईल कुंडलीमध्ये, इतकं भक्कम नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोचावं. त्यामुळे फलितात अचूकता येण्यासाठी कुंडलीचं फलित आणि कालनिर्णय या दोन्ही अंगांनी हे वर्ग अभ्यासूना, इव्हन प्रॅक्टिसिंग ज्योतिषांना अत्यंत गरजेचे आहेत.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बाकीची माहिती दिलेली आहेच. हे वर्ग पुन्हा एकदा सांगतो, 4 महिन्यांचे असतील, 7 डिसेंबर 2025 पासून सुरू होतील, किमान 2 तास दर रविवारी, शिवाय होमवर्क, त्याचप्रमाणे अधूनमधून प्रश्नोत्तरांची सेशन्स आपण घेऊ. याची एकूण फी ही अत्यंत परवडण्याजोगी ठेवलेली आहे, जी आहे 6,999 रुपये. आणि ती कशी भरायची काय ते सगळं आम्ही एक पॅम्पलेट तयार केले, ते तुमच्याशी शेअर करू. जर इतर काही शंका असतील तर 9226297745 या क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता किंवा 9820530113 या क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. आमचं kodanda Punarvasu हे फेसबुक चॅनल आहे, त्याला आपण सबस्क्राईब करा, तिकडे रेग्युलर अपडेट्स येत राहतात. तर त्यामुळे हे गोचर वर्ग वन टाइम विशेष आणि विस्तृत असणार आहेत, तर ते आपण कोणीही मिस करू नयेत, हे आपल्या हिताचं राहील असं मला वाटतं. बाकी आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी आग्रहाने ही मागणी केलेली आहे, विनंती केलेली आहे, त्यांना धन्यवाद देतो आणि लवकरात लवकर आपल्यापर्यंत अधिकाधिक माहिती आमच्याकडनं शेअर केली जावी, हीच इच्छा. श्रीराम.